आज वर्धमान जैन स्थानक निगडी प्राधिकरण संघाने जो कार्यक्रम भरवला आहे आणि गुरु आनंद सुमती आरोग्य सेवेमध्ये जो कार्यक्रम भरवला, त्याच्या बाबतीत तुम्हाला काय वाटलं? आज काय काय केलं आरोग्य सेवेमध्ये या?
आरोग्य सेवेमध्ये ना, पहिलं तर मी खूप घाबरत होते बरं का यायला, पण मला काकूने सांगितलं की अं, मंडळाच्या बाबीशी तर डॉक्टर आलेत, तर तुम्ही जा म्हणून.
हां.
मग मी इथं आल्यानंतर ना सरांनी माझं कुरूप पण जाळलं, माझं ते रक्त घाण साठलेलं होतं ते पण काढलं.
हां हां.
पण इतकं छान की अं, नाही का डॉक्टरनी अं, जे माझ्या डोळ्याच्या जवळ जी पोळी आली होती ते पोळी पण काढली त्यांनी.
हां.
तर मला खूप बरं वाटलं, खूप बरं वाटलं मला.
छान वाटलं ना?
खूप छान वाटलं आणि डॉक्टर खूप छान आहेत. काय?
हा कार्यक्रम निगडी प्राधिकरण संघाने भरवला होता गुरु आनंद सुमती आरोग्य सेवेमध्ये, तर त्यांच्या बाबतीत तुम्ही काय सांगचाल?
जी जी.
त्यांना धन्यवाद म्हणचाल?
धन्यवाद. मी त्यांचे खूप आभार मानेन, खूप आभार मानेन त्यांचे मी. का आम्हाला लांब तर जाता येत नाही, तर महिलांचे कुठं जायचं म्हणलं का घरातली कामं असतात, ते होत नाही.
Okay
पण हे अं, मंडळाच्या काकांनी तुम्ही सगळ्यांनी जे केले नाही ते खूप छान केलं. आणि सगळ्या महिला बघा आमच्या येत आहेत आता इथे, सगळ्याजण येत आहेत का जवळ आहे.
okay okay okay
आणि खूप धन्यवाद, thank you मी म्हणेन. आणि पहिलं रोहित सरांना, डॉक्टरांना ना मी खूप खूप धन्यवाद देईन त्यांना की त्यांनी मला कळू पण नाही दिलं.
okay okay
मला बोलले सर का आजी थांबा, काय नाही होत, काय मी आहे जवळ, थांबा. त्या दोघांनी पण आणि तुम्ही सगळ्यांनी पण खूप छान संकल्पना राबवले, त्याच्याबद्दल धन्यवाद, thank you.
thank thank you.